बारामतीची जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे. अं, एक प्रमुख कारण दुर्घटनेचं म्हणजे धुकं होतं आणि धुकं जर असेल तर I L F S system एक प्रणाली आहे, जी असेल तर धुक्यामध्ये सुद्धा विमान लँड होऊ शकतं, जी आपल्या kolhapur अ, विमानतळावर दीड वर्षापूर्वी आपण बसवलेली आहे. त्याच्यासाठी डी जी सी ए आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्याकडून या सगळ्या प्रक्रिया करायच्या असतात. परंतु बारामतीचं विमानतळ हे फंक्शनल नाही आहे. तिथं कुठलीही सार्वजनिक विमानसेवा सुरू नाही. ते अ, सध्या फक्त प्रायव्हेट विमानाने चॉपर लँड होतात, इतक्यापुरतंच मर्यादित होतं. त्यामुळे या सगळ्या व्यवस्था तिथं झालेल्या नव्हत्या. परंतु कालच्या दुर्घटनेनंतर अशा पद्धतीचे अनेक देशामध्ये असणारे एअरपोर्ट्स आहेत, त्या ठिकाणी या सगळ्या सुविधा आता बंधनकारक केल्या जाणार आहेत. kolhapur मात्र आपलं सुसज्ज आहे. सगळ्या ज्या सिस्टीम्स असतात, रडार सिस्टीम असेल, फायर फायटिंग इक्विपमेंट्स, आपल्याकडे ज्या गाड्या आलेल्या आहेत त्या आधुनिक दिल्ली दिल्ली एअरपोर्टवर जशा गाड्या आहेत तशा गाड्या आपल्याकडे सुद्धा आलेल्या आहेत आणि परिपूर्ण असं कोल्हापूरचं विमानतळ आहे. त्याच पद्धतीचं विमानतळ सगळी व्हावी यासाठी आता मी अ, भविष्यात अ, केंद्र स्तरावर पाठपुरावा करणार आहे. निवडणूक लढवत असताना आम्ही Mahayuti म्हणून ही निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे तिन्ही पक्षाच्या अ, नगरसेवकांचं यामध्ये समाविष्ट आहे. त्यांचं समाधान झालं पाहिजे, त्यांना यामध्ये संधी मिळाली पाहिजे, या मताचे तिन्ही पक्ष आहेत. अ, जास्तीत जास्त लोकांना संधी मिळाली पाहिजे, पण पदं वेगवेगळी आहेत. महापौर, उपमहापौर, स्टँडिंग आहे, परिवहन आहे, अ, अनेक प्रकारची पदं आहेत. आमचा प्रयत्न असणार आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा किंवा सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे की याची अ, महापौर उपमहापौराची जास्त अ, खांडोळी होऊ नये, आमचाही तो प्रयत्न असणार आहे. परंतु या संदर्भात अजून तिन्ही पक्षांची चर्चा झालेली नाही. झाल्यानंतर आपल्याला त्याबाबत माहिती देण्यात येईल.